जय महाराष्ट्र मित्रांनो, आज वार रविवार आणि आमच्याकडं एवढा पाऊस आहे, बाप रे बाप, भरपूर पाऊस होतोय, भरपूर म्हणजे भरपूरच. तर तिकडं आमचं घर आणि त्या घरातनं आम्ही इकडं किचन घरमध्ये आलतो. म्हणजे आम्ही किचन घर म्हणजे गरिबांचं कसं असतंय व पत्र्याचं शेड, त्यालाच म्हणत असतोय आम्ही किचन घर. तर इथं आर्यन उभारलाय, भिजून आलाय, मध्ये बाहेर पळतोय, भिजतोय, अजून पळत येतोय. इकडं तुमची वहिनी मस्तपैकी ज्वारीच्या भाकऱ्या करते चुलीवरती आणि इकडं मस्तपैकी चुलीवर गदा गदा मटणाची भाजी शिजली. बोकडाचं मटण आणलं होतं तर त्याची भाजी इकडं होती, तयार झालेली आहे. आणि इकडं आता गरम गरम भाकऱ्या होणार. मी काय करणार, इकडं भाकर तव्यावर टाकूपर्यंत इकडं खाणार. तुला माहित नव्हतं का मी उपाशी तपाशी आहे आणि एवढा उशीर लावती ग स्वयंपाकाला? हा बोल की.
मला काय माहित एवढा लवकर तुम्ही बाजार करून आणला.
लवकर होय, मग आलो की मग पावसात काय एवढं उशीर काय करणार तिथं? आपला बाजारच हो करायचा असतोय किती बरं. आणि माळवा तर किती महाग आहे, काय सांगायचंय तुला. रोज मटण आणून मासा आणून खाल्लेलं परवडल, पण ज्या वेळेस कधी कधी माळव्याला भाव पण मिळत नाही की ग. समज वांगे 10 रुपये किलोनं पण विकतात कधी कधी, मग एखाद्या वेळेस येतोय भाव, शेतकऱ्यांना मिळतोय भाव.
100.
चालू द्यायचं आपलं कसं, आपली गरिबी आपण खायचं कसं की बाबा थोडंसं आणायचं मस्तपैकी मोज कसं चांगलं असं करायचं आणि खायचं. आता आपण अंडे वगैरे खात नाही, नाही तर रोज अंडेच आणलो असतो मी तर. तुझं काय मत आहे र वाढत्या महागाईवर?
पाणी.
पाणी होय, भिजलास तू हातानं. साबण पण भिजला होय. <laughs> भिजू दे साबणाच काय. आपली पाट बघा इथं बांधत असतोय बघा आम्ही पत्र्याच्या शेडमध्ये. हे आमचं शेड लांबपर्यंत मोठं आहे बरं का, मोबाईलमध्ये तुम्हाला बारकं तर वाटत असेल. गॅसची टाकी आमची संपली तर त्यामुळं का नाही चुलीवरच बनवावा लागतोय. तुमच्या वहिनीला कंटाळा नाही येत चुलीवर बनवायचा, परंतु सरपण जर भिजला रे भिजला मग म्हणते गॅस भरून आणा नाहीतर मी स्वयंपाक करणार नाही. स्वयंपाक कसं बरं करत नाही? सगळं काय पहिलं काय गॅसवरतीच असायचं काय? तुमच्या तू लग्नाच्या आधी बारकी होती तेव्हा स्वयंपाक बनवायचं शिकवत होती तेव्हा तिथं गॅस होतं का? हा, मग तेव्हा चुलीवरच शिकलीस का नाही? मग म्हणून बनवायचं गप चुलीवरती.
पहिलं उन्हाळा होता तेव्हा, आता पावसाळा.
पावसाळा आणि उन्हाळा सरपण उन्हात टाकायचे, वाळू वाळू द्यायचे चांगले, वाळले की आणून ठेवायचे मधी. पत्र्याचं शेड एवढं मोठं आहे की स्वयंपाक करायला फक्त आणि फक्त.
नाही.
हे पाट त्यांनी म्हटलं, पहिलं कसं ते मोठ्या परातीसारख्या असतात बघा, त्यावरती भाकरी बनवायच्या किंवा फरशी, आपली पॉलिश फरशी नसती काय, आपण जे घरात टाकतो त्या फरशीवरती. मग तिनं आम्ही तुळजापूरमध्ये गेलतो तेव्हा ती बोलली, नवरात्रीमध्ये आम्ही गेलो होतो तेव्हा, की मला हे पाट घेऊन द्या, याच्यावरती भाकऱ्या मस्त होत्यात. मग दिलं घेऊन ते. अगं ते काढ आता, शिजलं मटण ते काढ बाजूला आणि तवा ठेव वरती.
मटन मसाला, मटन मसाला.
तुला ते उकडलेलं खायचं असेल तर खारं जा, ते मिठाचं नाही का.
नको बाबा, पण
अंधारच दिसत असेल ना पण सगळं व्हिडिओत. हे बघा गावरान मटण बकऱ्याचं कसं काय बनलंय भाजी बघा. काय हे
मटन आहे काय दिसले
हे काळीज त्रिशासाठी काळीज ठेवला नाही काय साईडला ठेवायच होता की.
नाही. खात नाही तिरीशी.
त्रिशा काळीज खात नाही, तिला आवडत नाही, त्यामुळं ठेवलं नाही.
खाती खाती.
खाती वैर खरं खाती काय?
खाती.
मग त्यांनी का ठेवलं नाही मम्मीनं?
ती काय
आमच्या गावाकडं का नाही मित्रांनो, थोडासा पाऊस झाला की लाईटीचा घोटाळा होऊन जातो. तर आमच्या इथल्या लाईटीचा घोटाळा झालाय, तर पूर्ण अंधार दिसायलाय तुम्हाला व्हिडिओमध्ये सगळा. म्हणत असाल काय नुसतं काळाभोर दाखवतोय दादा, बरं असू द्या, बघत जावा काळेभोर माणसं पण. ओ भाकरी बनवायची रेसिपी बघा, असं बनवायची बघा भाकर. असा पिठाचा हात फिरायचा, असं ते काय म्हणतात त्याला, आकार द्यायचा आकार असा. आणि मग ते आकार दिलेलं पीठ असं ठेवायचं ना, असा रप्पा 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 थेपायचं. बघा बरं कसं थेपती तुमची वहिनी, रप्पा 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 रप्पा. आणि एकदम बघा या जेवायला म्हणती तुमची वहिनी.
या तुम्ही पण जेवायला.
या या मित्रांनो, या बरं जेवायला. ज्वारीच्या भाकरी खाऊन जावा आमच्या घरच्या. मस्तपैकी मटण आणलेलं आहे मस्तपैकी. तुम्हाला मटण आवडत नसेल तर चिकन आणू, चिकन आवडत नसेल तर मासा आणू, ते पण आवडत नसेल तर मग ती सोयाबीन सांडगे असतात बघा, त्याची भाजी बनवू मस्तपैकी. <clears throat>
कसली खात नाही.
तसली खात नाही काय, कसली खातेत मग, खातेत र आर्यन.
चिकन आणखी भया.
बरं काय मित्रांनो, मला कारण सॉरी कारण मला फ्लॅश लाईट चालू करायचं माझ्या काही लक्षात राहिलंच नाही. मी केलं असतं तर थोडं व्यवस्थित दिसलं असतं राव तुम्हाला. हे बघा, अरे ह्याच्यावरती काय तर झाकर माशा फिशा पडतील मध्ये. लय शिजलं काय की, पण आती शिजवलं बघ.
खाती.
सॉरी बरं काय, पुढच्या व्हिडिओत चांगलं दाखवेल तुम्हाला. आता घ्या समजून एवढ्या बारीला, असं अंधारा फिंधारातच दाखवलं. अरे इकडं बघ, हाय कर सगळ्या मामांना मामींना आत्यांना हाय कर, आत्या हो हाय म्हण, काका हाय.
हाय आत्या, हाय. काका हाय, मामा मामी आहे.
<laughs>
ठप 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 ठप.
वरची तयार व्हायच्या आधी खाली एक तयार झालेली असते बरं काय भाकर. तुमच्या वहिनीला स्वयंपाक फास्ट असा उरकतो. बापरे, लईच पाऊस, लईच पाऊस. आता मला तर कामावरती जायचंय, लई भिजून जातो. अरे मधी पाणी आलं, अरे उठ, अरे उठ, मधी पाणी आला रे घरात.
अरे शेट बोलले आता.
अरे त्रिशा जवळ जा.
नको.
अरे रडल रे ती उठून, आवाज पण येणार.